नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, माजी सैनिक सहयोगी आरोग्य योजना मुंबई, E C H Mumbai इथं काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. ई सी एच म्हणजेच Ex Serviceman Contribution Health Scheme, Department of E S W, Ministry of Defence. इथं ही जी जाहिरात पाहत असताना आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर बघा कोणत्या जागा आहेत इथं: Medical Officer, Lab Assistant, peon, female attendant, त्यानंतर सफाईवाला आणि Chowkidar या सहा जागा. तसेच या पदाकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते क्वालिफिकेशन सुद्धा आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. प्यून पदासाठी बघा कमी क्वालिफिकेशन आहे, त्याचप्रमाणे Chowkidar पद आहे आणि सफाईवाला आहे. तर याच्यासाठी बघा सर्व्हिस जी आहे ती बघा मिनिमम फाईव्ह इयर सर्व्हिस असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये एक्सपिरियन्स जो म्हणतो आपण तो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होईल, इंटरव्ह्यू होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. मुलाखतीची तारीख ही दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. तर अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो O I C S T N मुख्यालय, E C H S cell, I N S हमला. तर W W W dot E C H S dot G O V dot in तर याच्यावरती आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.